जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. कमळ ही खूण, कमळ ही खूण. श्रीशैल पाटील, तुम आगे बढ़ो.
महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आज भाजपचे जिल्हा परिषदचे उमेदवार श्रीशैल पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार मल्लाप्पा भोई यांना प्रचारादरम्यान उत्तम असा प्रतिसाद पाहावयास मिळाला. आज भडगाव भाजपमय झालेले दिसून आले. आमदार शिवाजीराव पाटील, विनायक उर्फ अप्पी पाटील आणि कालच नुकते भाजपमध्ये प्रवेश केलेल्या स्वातीताई कोरी यांच्यामुळे मतदारसंघात भाजपची ताकद वाढली आहे. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत भडगाव येथे. भडगाव येथे भाजपचे जिल्हा परिषदचे उमेदवार तसेच पंचायत समितीचे उमेदवार यांच्या प्रचाराचा जोरदार असा प्रचार चालू आहे. मोठ्या संख्येने ते कार्यकर्ते व प्रमुख मंडळी उपस्थित आहेत. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत भाजपचे युवा नेतृत्व बंटीदादा कोरी आहेत. त्यांच्यावरून जाणून घेऊया नेमकी कशा प्रकारे हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. बंटीदादा, भाजप आता जनता दलाची मोठी ताकद भाजपमध्ये विलीन झालेली आहे. कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार आहे?
कालपासून जनता दल भाजपमध्ये विलीन झालेला आहे आणि आजपासून आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते आहोत. तर गडहिंग्लज, भडगाव, महागाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती भडगाव गण यांच्या प्रचारात खरं तर भडगाव हे माझं गाव आहे, माझ्या वडिलांचं गाव आहे आणि या गावातूनच या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांचं, उमेदवारांचं प्रचाराची सुरुवात आम्ही करत आहोत. प्रामुख्यानं श्रीशैल पाटील आणि मल्लाप्पांना भोई. श्रीशैल पाटील हे जिल्हा परिषदेचे भडगाव महागाव मतदारसंघातून उमेदवार आहेत. एक कर्तृत्ववान युवक या जिल्हा परिषदेमध्ये भाजपनं दिलेला आहे. त्याचबरोबर मल्लाप्पांना भोई एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी उभं आयुष्य अनेक नेत्यांच्या पाठीमागं घालवलं आणि स्वतःसाठी त्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही आणि पहिली संधी अशा उमेदवाराला भाजपकडून मिळते, अशा व्यक्तीला मिळते की ज्यांनी उभं आयुष्य समाजसेवेसाठी घालवलं आहे. या दोघांचा या गावामधला प्रतिसाद पाहता प्रचंड प्रमाणात आज इथं तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक उपस्थित आहेत आणि मला खात्री आहे की 100% या निवडणुकीमध्ये दोन पंचायती समितीचे सदस्य आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार श्रीशैल पाटील, मल्लाप्पांना भोई आणि त्यांच्याबरोबर पलीकडच्या पत्ताडे वहिनी ह्या 100% निवडून येतील, हा विश्वास मी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पाहतोय.
कमलेट यांना तुम्ही देखील ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. कितपत विश्वास वाटतो या निवडणुकीबाबत?
मागच्या वेळेला ज्या अप्पी पाटील साहेबांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकून सर्वसामान्य घरातला मी मुलगा, मला जे जिल्हा परिषदचं तिकीट दिलं व तिकीट दिल्यानंतर मी निवडून आल्यानंतर आमच्या गावात पहिल्यांदा प्राथमिक आरोग्य केंद्र 6 कोटीचं हे आम्ही उभा केलेलं आहे. ह्याच्या अगोदर राष्ट्रवादीची सत्ता होती, पण त्यांनी शाश्वत काम एकही आणलेलं नाही आणि केलं नाही. आता आमचं पशुवैद्यकीय दवाखाना असेल तेही आम्ही इथं उभा करू. भाजपची ताकद राज्यामध्ये जे फडणवीस साहेबांचं आहे आणि आमचे आमदार लाडके शिवाभाऊ यांच्या माध्यमातून भरपूर विकास इथं शाश्वत विकास आम्ही करणार आहे. आणि 100% जे आम्ही पाटील मागील 5 वर्षात जे विकास कामं केले त्या जोरावर व युवक आता जे युवक वर्ग आहे आणि ज्येष्ठ लोक आहेत आणि जे लाडकी बहिणींना जी योजना मिळत आहे ह्याच्यामुळं 100% भाजपची 9 मतदारसंघातले सगळे उमेदवार विजय होतील अशी मला खात्री वाटते.
धन्यवाद.